नमस्ते लाडक्या बहिणींनो, आज आपण विशेष चर्चा करणार आहोत की लाडकी बहीण योजनेच्या KYCचं नक्की काय रहस्य आहे, काय प्रॉब्लेम आहे, हे आपण चेक करणार आहोत. हे पहा, गुगल क्रोममध्ये मी ladkibahin.maharashtra.government.inवर या वेबसाईटवरती क्लिक करून या पोर्टलवरती आली आहे मी आणि इथे आधार क्रमांक टाकला. आधार क्रमांक टाकल्यानंतर एकदा इथून रिचेक करा की बरोबर आहे का. तर बघा, इथे अंक राहिलेला आहे, तसंच तुमचंही राहू शकतं. अगदी काळजीपूर्वक आधार क्रमांक चेक करा तुमचा. इथे कॅप्चा दिलेला आहे, ही जे पुढचे अंक आहेत ते इथे टाकून द्या आणि त्यानंतर ही माहिती वाचा की मी वरीलप्रमाणे घोषित सत्यापित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक OTP माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यात माझी काही हरकत नसेल. मी हे देखील सहमत करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मग आपण या गोष्टीवरती आपण सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. OTP पाठवल्यानंतर या सर्व्हर बघा कसा फिरत आहे, म्हणजे लोड होत आहे, ते सर्व्हर खूप स्लो चालत आहे वेबसाईट आणि त्यामुळे असा एरर येण्याची शक्यता दाट आहे. आपण चेक करूया आता काय येतोय मेसेज का. काही वेळेस असं पण होतंय महिलांनो की तुम्हाला OTP देखील येतोय, पण OTP खूप उशिराने येतोय. आता बघा, हा एरर आला, we are experiencing high traffic, please try again later. म्हणजे खूप ट्रॅफिक आहे आणि या साईडवर खूप लोड आहे, कारण असंख्य लोक ही साईड दिवसामध्ये खूप वेळा चेक करत आहेत, KYC करण्याचा सर्वजण प्रयत्न करत आहेत, म्हणून हा असा प्रॉब्लेम येत आहे. तरी पण महिलांना शासन विचार करत आहे, येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये शासन ह्या सर्व त्रुटी काढून टाकणार आहे आणि दिवसा देखील तुम्ही KYC करू शकता. आत्ता ह्या अशा एररमुळे तुम्ही रात्री मध्यरात्री तुम्ही जर प्रयत्न केलात KYCचा तर कदाचित होऊ शकेल. मी 3 दिवस गेले प्रयत्न करत आहे, पण काहीही झालेलं नाही आहे. आणि अजून एक इथे एरर येत असतो हा सोडून की तुम्ही आधार क्रमांक टाकल्यानंतर अजून एक एरर येतो की तुम्ही पात्र यादीत तुमचा आधार क्रमांक पात्र यादीत समाविष्ट नाही म्हणून. तर त्या मॅसेजवरून, त्या एररवरून काही टेन्शन घेऊ नका बहिणीनो, कारण तो मॅसेज सर्वांनाच येत आहे, तुम्हालाच नाही, सर्वांना जे पात्र आहेत त्यांना सर्वांनाच येत आहे, कारण तुम्ही पात्र आहात. पण महिलांनो, हा जो एरर येत आहे तो सर्व्हर डाऊन असल्यामुळेच एरर हे येत आहेत वेगळे वेगळे. पण यामध्ये देखील, या वेबसाईटमध्ये देखील सॉफ्टवेअरमध्ये शासन बदल करणार आहे, तर तुम्ही काळजी करू नका. 4 ते 5 दिवसाने अगदी सुंदररित्या ही वेबसाईट चालणार आहे. त्यावेळी तुम्ही नक्की KYC करून घेऊ शकता. आणि जर तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की खाली विचारा. तुम्ही जर तुम्हाला KYC करणं अशक्य वाटत असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला KYC करून देण्याचं काम करून देईल. आणि जास्तीत जास्त महिलांनी KYC करून घ्या, कारण की खरंच ज्या पात्र महिला आहेत, ज्यांचे पैसे 2-2 महिने भेटत नाही आहेत, खूप महिलांना ह्या एप्रिल महिन्यापासून पैसे भेटलेले नाही आहेत, खूप महिलांना जुलै महिन्याचा हप्ता भेटलेला नाही आहे, खूप महिलांना पाठीमागचे जुलैचे देखील पैसे भेटलेले नाहीत. असे असाल तुम्ही तर खाली कमेंटमध्ये सांगा, कारण त्यांच्यासाठी ही खास KYC खूप उपयोगी आहे. त्यांच्यासाठी ही KYC खूप महत्त्वाची आहे, कारण त्या लाडक्या बहिणींना KYC करण्यामुळे त्यांना पैसे भेटू शकतात पाठीमागे पेंडिंग राहिलेले. तर महिलांनो, काळजीपूर्वक KYC करून घ्या आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. आतापर्यंत तुम्ही सहकार्य केलं आहे आणि KYC चालू झाल्या झाल्या या व्हिडिओ चॅनलवरती प्रथम व्हिडिओ टाकण्यात येईल, यासाठी तुम्ही या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून KYC सुरू झाल्या झाल्या मध्यरात्री का होईना मी नक्की व्हिडिओ तो टाकेल आणि तुम्हाला माहिती मिळेल तंतोतंत. सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कितीही वाजता KYC सुरू झाली रात्री तरी तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. आणि सबस्क्राईबचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला मध्यरात्री कधीही समजेल KYC चालू झाली तर माझा व्हिडिओ आलेला असेल, तिथे तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला समजून जाईल की आता KYC सुरू झालेली आहे. तर तुमचा KYCचा लाभ घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आत्तापर्यंत तुम्ही मला खूप सपोर्ट केलेला आहे प्रमाणाच्या बाहेर, तर मी मनपूर्वक तुम्हाला आभार मानते, धन्यवाद देते की असा सपोर्ट तुम्ही तुमच्या या लाडक्या बहिणीला करत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.